लग्नाचं गाणं. लग्न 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 लग्न, लग्नाची घाई घाई, आई झाली गवर माई, बापाला वेळच नाही. आईने साडी घेतली 5000ची, बापाची कदर नाही. मेहंदीचा कार्यक्रम कोणी काढला शोधून, खिशात नाही पैसा, बाई बापाला टेन्शन. मांडव आला ग दारी, बाप फिरत घरोघरी. आईची गैरजार, बापावर करते रुबाब. लग्न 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 लग्न, लग्नाचं घाई घाई, आई झाली गवर माई, आई झाली गवर माई, बापाला वेळच नाही. हळदीचा वेळ बाई कुठून, आई आली ग नटून तटून. बाप गेला ग शेतात, आणली दुधाची कॅन भरून. पाहुणे आले ग बाई, बाप करत स्वागत. वरमाईचा मेकअप भारी, केस ग पाठीवर. बापाची बाई नाही कोणाला ग कदर, नाही ग बापाच्या शर्टला ग इस्तरी. लग्न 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 लग्न, लग्नाची घाई घाई, आई झाली ग वरमाई, बापाला वेळच नाही. वरमाईचा मानपान ताटपाट घेऊन, वर बाप जेवला का नाही त्याला विचारत कोण. लेक चालली सासरी, बाप रडतो घाई घाई, आई झाली गवर माई, तिच्या डोळ्यात पाणी नाही. लेक गेली ग सासरी, त्याला लग्नाची उधारी, बाप करतो चाकरी, फेडली त्याची ग सावकारी. वेणी आल्या ग बाई, पुरणपोळी ग केला रस. लग्न काढून काढून बाप झाला ग हैराण.
लेकीची बांधली शिदोरी, शिदोरी भरपूर. बापाने बघितलं झोप नाही घरात भर. का रडली नाही ग आई, वरमाईचा मेकअप पुसला बाई. म्हणून रडली नाही का ग आई वरमाई. लग्नाचं गाणं. माझ्या गाण्याला सबस्क्राईब करा, लाईक द्या, लाईक करा.